नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हा दिवस आहे शुक्रवारचा आणि या दिवसाची मी गेली 2 वर्ष झालं वाट बघत होती, तर तो दिवस आज आलेला आहे. आपला जो यूट्यूब चॅनल monetization साठी पाठवला होता तर तो शुक्रवारी परत आलेला आहे आणि आपला फायनली यूट्यूब चॅनल जो आहे तो monetize झालेला आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी होती माझ्यासाठी ही. आता प्रत्येक यूट्यूबरला ह्या दिवसाची प्रत्येकजण वाट बघत असतो, तशीच मी सुद्धा वाट बघत होती आणि फायनली तो दिवस माझ्या आयुष्यात आला. खरंच खूप छान आनंद वाटत आहे मला. तर म्हटलं हा आनंद सगळ्यात अगोदर इथं मठामध्ये आपण जाऊन शेअर करावं, तर त्यासाठी मठामध्ये आली, छानपैकी दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो.
ती पण दोन दोन घेतली. दोन मग रोज यायचं काय पण असं.
बाई कुठे कशाला दाखव, कशाला यायचंय?
कॅटला.
नंतर मी आली मठामधून घरी. घरी येऊन स्वयंपाक बनवायचा होता. येताना पनीर घेऊन आली. म्हटलं आज पनीरची भाजीच बनवावी आणि चपात्या, तर असं जेवण बनवायचं होतं. खूप जास्त आनंद होता, त्याच्यामुळे मला पण काही सुचत नव्हतं काय बनवावं. म्हटलं चला आज पनीरच सगळ्यांसाठी बनवावं. तर येताना पनीर घेऊन आली, छानपैकी त्याचे पीसेस कट करून घेतले. आता कांदा टोमॅटोची आपण सिंपल जशी भाजी बनवतो तशीच बनवणार आहे, जास्त असं काही वेगळी बनवणार नाही आहे. याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्याचीसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. सुरुवातीला पनीरचे छानपैकी पीसेस करून घेतले. आता हा जो मसाला आहे हा वापरूनच मी बनवणार आहे. तर कांद्याची पेस्ट करून घेतली, टोमॅटोची पेस्ट करून घेतली, तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला कांद्याची पेस्ट आहे जी कांद्याची प्युरी ती भाजून घेणार आहे, नंतर टोमॅटोची भाजून घेणार आहे. आणि हा जो मसाला आहे हा दुधामध्ये आपल्याला मिक्स करायचा असतो. जो मी आता पनीर माखनवाला जो मसाला आहे तर दुधामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा आणि नंतर तो बनवायचा असतो. तर चला आता आपण हा पूर्ण व्हिडिओ बघूया मी कसं बनवलेलं आहे ते.
आता मस्त इथं आपण जो दुधामध्ये मसाला जो मिक्स करून घेतलेला होता तो ॲड केला. छानपैकी मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये जगभरातले मसालेसुद्धा मी टाकणार आहे. याच्यामध्ये तिखटपणा असतोच, पण तरीसुद्धा थोडंसं व्यवस्थित असं तिखटपणा येण्यासाठी आपले जगभरातले मसाले पण थोडेसे टाकायचे. तर एका साईडला भाजी गरम करायला ठेवली, म्हणजे शिजायला. म्हटलं एका साईडला उकळी येईल, एका साईडला चपात्या पटकन बनवून घेते, कारण उशीर झालेला मठामधून घरी येण्यासाठी आणि तिथून पुढं मला स्वयंपाक करायचा होता. तर खूप जास्त गरम पण खूप जास्त होत होतं, भिजायला झालं होतं पूर्ण, कारण खूप जास्त गरमी वाढलेली आहे. तर मंडळी, तर फायनली आता आपलं जेवण असं तयार झालेलं आहे. भाजी आहे, चपात्या आहेत, सकाळचा डाळ भात होता. तर असं काहीसं जेवण होतं. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.